सर आज आम्ही आपली आणि होळीमध्ये वाईट प्रवृत्तीचं आपण दहन करतो आज वाईट प्रवृत्ती म्हणजे मला वाटतं या शहरामध्ये महानगरपालिकेतल्या प्रशासनापेक्षा जास्त वाईट प्र प्रवृत्तीचे लोक सध्या या शहरामध्ये कुठेही नाही म्हणून आम्ही इथे येऊन काही गोष्टींचं दहन केलं त्यामध्ये आम्ही पहिली की या शहरामधल्या नळांना नागरिकांच्या महिन्यामध्ये तीनदा पाणी मिळतं वर्षात तीसदा आणि म्हणजे तीसदा यामुळे की बऱ्याचदा ते लांबत आहे थोडं तरीसुद्धा जेव्हा रोज पाणी मिळत होतं तर आठशे पाणी रुपये पाणी पट्टी होती आज ती सत्तावीस रुपये किलो म्हणून आम्ही आम्हाला ज्या नोटिसा दिल्यात महानगरपालिकेनं की तुमचं नळ कनेक्शन कट करू त्याचं आम्ही इथं दहन केलं या प्रवृत्तीचं आणि या नोटिसांचं दुसरं की भवानीनगरमध्ये राहणारा एक मुलगा आठ वर्षाचा मुलगा तो रस्त्यानं जात असताना आठ ते दहा कुत्र्यांनी अक, अक्षरशः त्याच्या अंगाचे लचके तोडले मोकाट कुत्र्यांनी शहरामध्ये एवढी संख्या झाली मोकाट कुत्र्यांची की याविषयी आम्ही महानगरपालिकेला अनेकदा निवेदन दिले अनेकदा आंदोलनं केली की या, के के या कुत्र्यांचं निर्विजीकरण करा पण या महानगरपालिकेनं त्यावर कुठलीही कारवाई केली नाही शहरातले रस्ते केले रस्ते तयार करताना अगोदर पोल शिफ्ट करावं लागतात ही साधी गोष्ट आहे पोल शिफ्ट केले नाही आणि रस्ते गेल्यानंतर आता ते पोल मधोमध आले या मधोमध आलेल्या पोलला धडकून नूतन वसाद या भागामध्ये एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला या गांधी चमनला अनेकांचे अपघात झाले पण याविषयी अनेकदा तक्रारी केल्यानंतरही मागणी केल्यानंतरही आम्ही याच्या निविदा काढल्या आणि आता हे काम तातडीनं आहे ते पोल अद्याप शिफ्ट झाले नाही तुम्ही समोर बघा महानगरपालिकेसमोर पुढची स्टेज काय असणार आहे आता आम्ही मोकाट कुत्रे आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या आम्ही सगळे कुत्रे इथं आणून सोडणार आहेत किती दिवसात होईल काम आता दहा दिवस त्यांना देऊ दिव, हे सुरू करतात का दहा बारा दिवसामध्ये दर दहा पंधरा दिवसामध्ये त्यांनी ही कारवाई सुरू केली नाही तर आम्ही मोकाट कुत्रे इथं आणून सोडू जनावर रस्त्यामध्ये बसतात नळाला पाणी नाही स्वच्छतेची बॉम्बाबॉम्ब बों। या सर्व नागरी प्रश्नांना घेऊन आम्ही आज या महानगरपालिकेवर आंदोलन तुम्ही नगराध्यक्ष असताना कोंडवाडा होता नगरपालिकेला आता काय परिस्थिती कोंडवाड्याला मी मी एक होता जुना मी बांधला नवा आपल्या छत्रपती संभाजी उद्यानाच्या पलीकडून ते स्मृती उद्याने अतिक्रमण झालं त्याच्यावर एवढा मोठा कोंडवाडा बांधला होता तो न महानगरपालिकेच्या ताब्यात नाही कारण की मला नाही वाटत की गेल्या दहा वर्षामध्ये एक जणावर सुद्धा यांनी मोकड धरलं आणि कोंडवाड्यात टाकलं अहो पहिल्यांदा जनावर पकडायचे कोंडवाड्यात टाकायचे मग मालक यायचे त्या जनावराला दंड व्हायचा म्हणजे जनावराला म्हणजे मालकालाच भरावा लागायचा पण जनावर मोकाटे म्हणून दंड केला जायचा दहा वर्ष महानगरपालिकेनं सांगा आम्ही एक जनावर पकड मोकाट जनावर करते काय महानगरपालिका ज्या प्रश्नांमुळे सामान्य माणूस इथं वैतागलेला आहे हे प्रश्न जर सुटत नसतील तर बदल राहा म्हणजे काय बदल नगरपालिकेची महानगरपालिका हा बदल झालाय फक्त बाकी शहर जैसे थे आणि नागरी प्रश्न जैसे ते आहेत धन्यवाद